गणेश उत्सवात सर्व वाईन शॉप, देशी दारू, बिअर बार व पत्त्याचे क्लब बंद ठेवावे मागणी. जिल्हाधिकारी latur यांना दिलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की गणेश उत्सव हा पवित्र सण असून राज्यात श्रद्धेने व उत्साहाने साजरा होत असतो. हा सण सामाजिक, सांस्कृतिक व धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असून सर्व लोक एकत्र येऊन साजरा करत असतात. हा सण केवळ धार्मिक नसून लोकसहभाग, सामाजिक ऐक्य आणि सांस्कृतिक सलोखा प्रस्थापित करणारा उत्सव आहे. या काळात जिल्ह्यातील जनतेत भक्तिभाव, उत्साह व एकोपा दिसून राहावा, तसेच कोणत्याही प्रकारच्या अनुचित घटना, दंगल, गोंधळ अथवा शांतता भंग होण्याचे टाळावे यासाठी दारूचे सेवन किंवा मद्यविक्री झाल्यास सार्वजनिक शांततेचा भंग होण्याचा संभव असतो. त्यामुळे उत्सवाचे पावित्र्य बाधित होऊ शकते. म्हणून महाराष्ट्र प्रादेशिक व महानगरपालिका कायदे तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नमधील तरतुदीनुसार जिल्ह्यातील सर्व वाईन शॉप, देशी दारूचे दुकाने, बिअर बार तसेच पत्त्याचे क्लब बंद ठेवावे अशी मागणी Afzal Qureshi, Imran Jabbar Sayyad, advocate A M Kazi, Saif Ali Shaikh, Mohsin Khan, Shaikh Bashir, Shaikh Jafar, Tabrez Tamboli यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदनात केली आहे.
समाजसेवी समाजसेवा करणाऱ्या अशा लोकांकडून एक अ, मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. तो निवेदन निवेदन असं आहे की आता काही दिवसात अ, गणेशांचं आगमन या महाराष्ट्रामध्ये होणार आहे आणि या महाराष्ट्रातील जनता, महाराष्ट्रातील भक्त एक मोठ्या प्रमाणात हा उत्सव साजरा केला जातो या महाराष्ट्रामध्ये. तर आमची शासन आणि प्रशासनाला अशी आज आम्ही अशी मागणी केलेली आहे की या भक्तिमय वातावरणामध्ये ज्या गोष्टीपासून काही प्रॉब्लेम उभे होतात, म्हणजे तो आहे दारू. तर आमची अशी मागणी आहे की या या उत्सवातील दहा दिवसात सर्व दारू दुकान, देशी दारू दुकान आणि परमिट रूम, बियर बार हे सगळे या हे दहा दिवस बंद राहिले पाहिजेत.
आज आम्ही अ, सगळे लातूरमधले प्रतिष्ठित अ, व्यक्तींसोबत आज जिल्हाधिकारी एक निवेदन दिलंय. अ, गणेश आगमन ते गणेश विसर्जन लातूरमध्ये जिल्ह्यामधले लातूर आणि लातूर शहरातील आणि लातूर जिल्ह्यामधील सर्व वाईन शॉप, बिअर बार, पत्त्याचे क्लब आणि देशी दारू दुकान कडेकोट बंद ठेवावं, जेणेकरून की लोक आता सध्या त्या गणेश आग गणेशाच्या आगमनात एवढ्या महाराष्ट्रात अ, म्हणजे सणामध्ये एवढे व्यस्त आता चांगल्या कामामध्ये, पूजामध्ये, तर त्यामध्ये चांगल्या पद्धतीने पूजा व्हावं आणि सगळे कामं व्हावं यासाठी आम्ही आज निवेदन दिलंय. आणि नक्कीच अ, शासनाच्या अ, या धोरणामुळे एक चांगला एक मेसेज जाईल महाराष्ट्रातून की एक अ, सणानिमित्त हे सगळे बंद ठेवलेले आहेत. आणि शासनाचे कसं आहे तर धोरण, आता आजकालचे धोरण कसे आहे शासनाचे, ज्या व्यक्तीसाठी जे खाल्ल्यामुळे ज्याचा फायदा होतो ते काही खाऊ देत नाहीत आणि ज्यामुळे शरीराला नुकसान होतं ते म्हणतात की ते करा. तर आम्ही ज्यामुळे शरीराला नुकसान होतं आमच्या नागरिकांचे, आमच्या लातूरवासियांचे, त्यासाठी आम्ही आज इथं निवेदन दिलंय. नक्कीच शासन याला कारवाई करेलच.